नमस्कार. आता आपण सर्वजण हे पहा, विजय प्रतिष्ठान सामाजिक संस्था देवरुख आता जे नियो काल जे नियोजनाप्रमाणे ठरल्याप्रमाणे स्नेह संमेलनाचा कार्यक्रम आणि स्नेहभोजनाचा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे.
आम्हाला स्पेशल जात आहोत मलकापूरला.
तो मलकापूर इथे आता आपण फार्म हाऊसवर चाललेलो आहोत. सकाळी आपण सात वाजता निघणार होतो, म्हणजे आठ वाजता साडेआठ वाजेपर्यंत युवक जमणार होते, परंतु युवक काही उशिरा उठल्यामुळे दहा अजून काही दोन युवक मला वाटतं अजून झोपूनच राहिले, ते आलेच नाहीत आणि उशीर झाला
युवक उठले, गाडी गाडीने धोका दिला,
झोप कंट्रोलला झाली त्यांना, झोप कंट्रोलला झाली.
सर्व्हिस गाडी म्हणून धोका दिला.
झोपेनं खाल्ला.
त्यामुळे ते काय येऊ शकले नाहीत. म्हणजे ते नावं पण मी त्यांची सांगतो, अनिकेत कांगणे आणि आदित्य कांगणे,
आणि आदित्य कांगणे, दोघं कट्टर दुश्मन.
असे दोघं जण काही येऊ शकले नाहीत. तर आम्ही सर्व युवक ह्या गाडीमध्ये आम्ही चार पाच सहा युवक आहोत.
सात युवक, सात
सहा युवक आम्ही ह्या गाडीमध्ये आहोत.
सहा युवक.
पुढे सल्लागार प्रदीपजी मांडवकर बसलेले आहेत. त्या इकडे बघा काका, हां हे ड्रायव्हर काका आहेत. अशा आपण सर्वजण मिळून स्कॉर्पिओमधून आता सात जण चाललो आहे.
नाही भाई, मला आपल्या कॅमेरा अरे होय, बॅक कॅमेरा ओपन होत नाही.
आणि पाठी दुसरी आपली गाडी आहे इर्टिगा, त्याच्या त्या गाडीमधून नागेश स्वतः अध्यक्ष, प्रवीण गेले, तेजस कांगणे, रोशन पानगले, असे महेश तिरुमल असे बघा मला आपण कोण देत आहेत साहिल कांगणे, असे सर्व युवक त्या गाडीमधून येत आहेत.
ते असं कसं काय हे असं नाही होत. कुठं होतं बॅक कॅमेरा सॅमसंग नाही रे ते, भारी आहे सॅमसंग.
अजून थोडा मला तासभर लागेल जायला, तिथे पोहोचायला. तर वांजोळ्याच्या पुढे आपण आलेलो आहे, गाडी आली आपली. आणि दोन माणसांची जागा जवळजवळ एकत्र छोटून घेतला नाही. बघा पाठीमागे आहे बलदंड बाहुबली दाखवतोय आपली.
प्रवास दाखव,
फिटनेस जिमचे ट्रेनर स्वतः इथे वेळात वेळ काढून आलेत.
प्रमुख मांडवकर
आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आव्हान सुद्धा करतो, युवकांनी आता जिमकडे सुद्धा वळायला वळलं पाहिजे
वेळ काढून आले आमच्यासाठी खास
जिमचा लाभ घ्या.
आणि आपली बॉडी बनवली पाहिजे. हे स्वतः प्रशिक्षक आहे बघा इथं आमच्याबरोबर आलेले आहेत
गणपती
पाहू शकता तुम्ही.
वेळात वेळ काढून सन्मुखजी मांडवकर. त्यांना आम्ही रिक्वेस्ट केलेली, कारण ते येत नव्हते, रिक्वेस्ट केलेली, मग ते तयार झाले. आणि मोठे मोठे बिल्डर त्यांनी घडवलेले आहेत. खेडेकर सारखा परवा जो मुंबई श्रीमध्ये जो चमकला खेडेकर, नाव काय त्यांचं ते, हा मुरलीधर खेडेकर, हा फिटनेस जिमचं सांगण्यासमोर अत्यंत आनंद, फिटनेस जिमचाच हा व्यायामपटू आहे हो ना.
ते यांनीच घडवलेलं आहे.
आणि तो यांच्याच मार्गदर्शनाखाली त्यांनी ती बॉडी बनवलेली आहे. असे एक महान प्रशिक्षक आपल्याला आपल्याबरोबर आता येत आहेत. त्याचा पुढचा मी व्हिडिओ नक्कीच तुम्हाला.
बाहेर बाहेर दाखव,
त्याचप्रमाणे हे बघा कबड्डीपटू सुद्धा आले आहेत, जे सत्तेचाळीसवी महाराष्ट्र राज्य कबड्डी स्पर्धा जे खेळले ते साहिल कांगणे.
वेळ वेळ काढून आले. वांजोळे गाव दाखवलं का? वांजोळे गाव,
बाहेरचं बाहेरचं तुम्हाला हे वांजोळे, हा घ्या, ओम ओम गेले होता वांजोळे होता.
वांजोळे गाव आलेला आहे आता.
चिकन चिकनचं दुकान
मंडळे
पाहू शकता वांजोळे गाव.
गेलंय
हां हा वांजोळेपर्यंत आलं. हे बघा वांजोळे गाव आहे हे, हे पहा दाखवतो, हे बघा.
दाखव आता.
वांजळ गावापर्यंत गाडी आलेली आहे.
कॉलेजची पोरं आहे.
कॉलेजची मुलं जात आहेत.
पुढे जरा असा मार गाड्या तुझे.
हे बघा,
अशा तऱ्हेने आपण घाटी चढत आलो होतो वांजोल्याची.
वांजळाची घाटी चढतोय आणि नंतर थोडाच वेळात आता इथे डॅम येणार आहे. अत्यंत सुरेख असं मनोह मनमोहक दृश्य धरणात आपल्याला पाहायला मिळणार आहे. मी दाखवेन तुम्हाला जरा, पण थोडा वेळ जाईल.
चला.
डॅम इकडे
हा ते सुंदरसा डॅम आहे,
डॅम आहे बघा. बोल बोल.
पाहू शकता. गेला गेला गेला. काय.